आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
एक मराठा, एक मराठा, दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा,
हिंगोली औंढा रोडवरील डिग्रज कराळे पाटीवर मराठा समाज बांधवांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. रस्ता रोको आंदोलनाला गालबोट लागू नये म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक कोकाटे यांच्या आदेशाने डिग्रज पाटीवर पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. यावेळी माधव कोरडे, प्रल्हाद कराळे, डॉक्टर नामदेव कराळे, शाहीर सिद्धार्थ कुरे, श्याम कराळे, साहेबराव कराळे, गजानन कराळे, उद्धव पाटील, पत्रकार शिवाजी कराळे यांनी रस्ता रोको आंदोलकांना मार्गदर्शन केले. यावेळी हिंगोली ग्रामीण पोलीस स्टेशनचे रामोड गुले यांच्यासह जाधव, गारवे, वाढोरे यांनी आंदोलन शांततेत पार पाडण्याचे परिश्रम घेतले. प्रतिनिधी सानिका गायकवाड, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.